मुलगी जेवढ्या फास्ट प्रेमात पडते ना तेवढे जास्त विड्रॉ पण लवकर होते, बाहेर पण पडते. आणि पोरांसाठी खूप अवघड असते बरं काय. ज्या झाडावर माकडाला चढायचंय ते झाड कधी माकड तोडेल का? की जर तुम्ही तुमच्या प्रेयसी किंवा प्रियकरा पुढं रडू शकत नाही ना तर तुम्ही चुकीच्या व्यक्तीसोबत आहे. प्रेम खूप सिंपल आणि निखळ गोष्ट आहे. मुलीचं वय सोळा आणि ती एकतीस वर्षाच्या माणसासोबत पळून चाललेली, ज्याचं अजून लग्न झालं नाहीये. नमस्कार, मी saurabh bhosle. आज वैचारिक किडाच्या चळवळीमध्ये एक नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहे. नवीन नाही म्हणणार आहे, जुनाच आहे, बट त्या टॉपिकच्या अराउंडच आपली लाईफ रिव्हॉल्व होते आणि क्वेश्चन्स पण. मग प्रेम हा टॉपिक आहे की मुलींना प्रेम पाहिजे का पैसा पाहिजे, तिनं मला फसवलं, त्यानं मला फसवलं, तो का बदलतोय, प्रेम का ना राहिलं पहिल्यासारखं. सो आज आपली पूर्ण जे वैचारिक चक्र आहे हे एकाच शब्दाभोवती फिरणार आहे, ते म्हणजे प्रेम. खूप लोक म्हणतात की मुलींना पैसा पाहिजे, प्रेम नको. बरोबर आहे. आपल्या घरी बहीण आहे, आपल्या घरी आई, आपली आई काय पैसा बघून आली पप्पाचा. आपल्या आईला कळत पण नव्हतं लग्न झालं तेव्हा की काय आहे, व वय कमी होतं, तिनं पप्पाचा पैसा नाही बघितला ना, विश्वास होता, पाहुण्या रावळ्यातून निघाली, विश्वास होता की नाही सांभाळेल चांगला माणूस मला, संसार केला. मटेरियलिस्टिक गोष्टींमध्ये खूप घुसलोय रे आपण, की ही गोष्ट हे डिफाईन करते. अरे पुण्यात फ्लॅट आहे का भाऊ? आहे. शेती आहे का? आहे. बिझनेस आहे का? आहे. जॉब आहे का? आहे. हे जर चेकलिस्ट तुम्ही वाढवत गेला तर पूर्वीसारखी गोष्ट निर्व्यसनी का, नीट सांभाळेल का, ह्या गोष्टी नाही ऐकायला मिळतात आपल्याला. म्हणजे आपण इथिकल व्हॅल्यूंवरती प्रेम शोधणं बंद केलंय, आपण मटेरियलिस्टिक गोष्टींवरती प्रेम शोधणं बंद केलंय. आणि मटेरियलिस्टिक गोष्टींचं सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे मटेरियल कधी तर संपणार आहे आणि एकतर कधी तर तुम्ही ते अफोर्ड नाही करू शकणार आहे. दोन हजार एकोणीसची गोष्ट आहे आणि नवीन नवीन पब्लिक स्पीकिंग चालू केलेलं. मी ज्या मी तेव्हा टी सी एसमध्ये काम करायचो आणि आमच्या फ्लोअरवरती एक माणूस होते, त्यांची भाची दहावीतली, ती पळून चाललेली आणि तिचे वडील रिक्षा चालवायचे. आणि ती पळून जाताना चिठ्ठी लिहिली तिनं, मी चालले म्हणून असं असं तुम्हाला शोधू बिधू नका. आणि ती पळून जाताना आईने चिठ्ठी असली, आईने तिला दारातच पकडलं. मुलीचं वय सोळा, दहावीतल्या मुलीचं वय सोळा असतं आणि ती एकतीस वर्षाच्या माणसासोबत पळून चाललेली, ज्याचं अजून लग्न झालं नाहीये. मी गेलो, माझा जॉबला दांडी मारली, मी गेलो तिथं, फलटणचं होता किस्सा तो, मी नाव नावे घेणार आहे. आणि तिथं मी साडेआठला पोचलो सकाळी. तर घरी कोणाच्या पण गेल्यावर तुम्हाला पहिली गोष्ट काय मिळते रे, कोणाचं चहा किंवा पाणी. मी दोन तास त्या घरात होतो, मला चहा पाणी विचारलं नाही, एवढं टॉक्झिक वातावरण होतं त्या घरातलं. आई म्हणायची बापाला तुमच्यामुळे मुलगी अशी, बाप म्हणायचा आईला तुमच्यामुळे मुलीनं असं केलं. त्यानंतर मी त्या मुलीशी बोललो एक दीड तास, बाळा हे प्रेम नाही आहे, इन्फॅक्च्युएशन आहे, ॲड्रेलिनची रश आहे, हे वेगळ्या गोष्टी आहेत, नको ह्यात पडू, असं तसं, तू अजून नाही. ती दोन तास ऐकत होती, तिनं ब्र पण काढलं नाही तोंडात. ठीक आहे. आणि मला कळतंय की मी काय जरी बोललो तरी पोरगी पळून जाणार आहे. आणि मला कळतंय की मी काही पण बोलू, माझं दुकान उघडायच्या आधी शटर लागलं नाही, हे नाही ऐकणार माझं. मग शेवटी मी तिला एक प्रश्न विचारला, दीदी तुला मला काय प्रश्न असतील तर विचार, माझं बोलून झाले. तिनं मला एक प्रश्न विचारला, म्हणली तेवढ्याच प्रश्नाचं उत्तर दे आणि मग तू म्हणते ते मी ऐकते. तर मी विचारलं काय प्रश्न आहे, तर माझं वय तेव्हा अराउंड चोवीस नाही तेवीसचा असेल मी कंप्लीट. तिनं मला विचारलं, सोळा वर्षाची मुलगी, की तुला काय माहीत प्रेम काय असते? आता माझं ऑलरेडी एक रिलेशन झालेलं, ब्रेकअप होतं, त्यातून मूव्ह ऑन करून मी हे सगळं करत होतो. मला हसायला आलं ना की यार ही मुलगी म्हणते मला की तुला काय माहीत प्रेम काय असतं. ओके, तर मी म्हणलं थांब दोन मिनटं. मी डायरी घेतली माझी, पेन घेतला, म्हणलं तू सांग प्रेम काय असतं. तिनं सांगितलं प्रेम काय असतं. आणि हे तुम्ही सगळ्यांनी नीट ऐकायचं, आईबाप जर ऐकत असतील तर. पहिली गोष्ट, तो मला मारत नाही, ठीक आहे, तो मला शिव्या देत नाही आणि तो मला चोवीस तास वेळ देतो. ह्या तीन गोष्टींचा अर्थ तिच्यासाठी प्रेम होता सोळा वर्षाच्या मुलीसाठी. तो मला मारत नाही, वडील दारू पिऊन मारायचे तिला. तो मला शिव्या देत नाही, आई शिव्या द्यायची, भांडी का घासत नाही, काय करत. आणि तो मला चोवीस तास वेळ देतो, आई धुणं भांडी करायची, वडील रिक्षा चालवायची, वेळ देऊ शकत नव्हते. ह्या तीन गोष्टी तिला घरातून मिसिंग होत्या आणि त्या तिनं बाहेर शोधल्या. आणि तिनं तेव्हा वय नाही बघितलं की तो माझ्यापेक्षा पंधरा वर्षांनी मोठा आहे, ठीक आहे. आणि जेव्हा मी तिला म्हणलं ठीक आहे, काही इश्यू नाही आहे, प्रॉब्लेम नाही आहे, काय तू म्हणते ते बरोबर आहे, मला दहा मिनटं दे फक्त, मी तुला उत्तर देतो ह्या प्रश्नांची. आणि माझं डोकं बंद रे, मला समजे ना की काय बोलणार आपण ह्या पोरीला. एवढीशी पोरगी, तिनं असे तीन पॉईंट सांगितले आपल्याला जे आपण आयुष्यभर विचार पण नाही करू शकत ह्या पॉईंटचा. मी मी माघारी गेलो, चहा पिला मस्तपैकी. मी तिला म्हणलं हे बघ, तो मला चोवीस तास वेळ देतो, बरोबर आहे अशी म्हणलीस तू, मग ह्याचा अर्थ तो बोंबल फकीर आहे. जो व्यक्ती तुला तुझ्या त्याच्या आयुष्यातले चोवीस तास देऊ शकत असेल तर त्याची स्वतःसाठी वेळ द्यायची, जो स्वतःवर प्रेम करू शकत नाही, स्वतःच्या फॅमिलीला वेळ देऊ शकत नाही, तो खरंच तुला सांभाळू शकेल? जो तुझा मेसेज आला की दोन मिनिटात रिप्लाय देतो, त्याचा अर्थ असा आहे की त्याला आता एम अम्बिशन नाही. सॉरी टू से मित्रांनो, तुम्ही जर ऐकत असाल, जर तुम्ही दोन मिनिटात रिप्लाय देताय, चोवीस तास वाट बघताय, तर तुम्ही संपत चाललाय. तुमची लाईफ कुठे आहे, तुम्ही स्वतःला वेळ कुठे दिलाय, किती व्हॅल्यू ठेवताय तुम्ही स्वतःची. आणि ह्याचा अर्थ असा पण नाही की तुम्ही लेट रिप्लाय दिला पाहिजे, अजिबात नाही. पण स्वतःचं स्केड्यूल पण महत्त्वाचं आहे. तिला पहिला पॉईंट पटला. दुसरा तिसरा पॉईंट, ती काय म्हणलेली की मला मारत नाही, शिवाय देत नाही. मी म्हणलं ज्या झाडावर माकडाला चढायचंय ते झाड कधी माकड तोडेल? ती फक्त हसली आणि ती पोरगी पुढे बोर्डात आली पहिल्या पाचमध्ये फलटण. मी एक गंमत सांगतो, माझ्या मित्रांचे काय लग्न झालेत आणि तो रील बिल टाकतात नाही का, कपल गोल्स बिल्स. मी त्याला भेटलो, अरे काय भारी चाललंय काम. तो म्हणला अरे काय सांगू तुला भावा, लय वाट लागली रे, इथं जाता येत नाही, तिथं जाता येत नाही. त्यानं सोशल मीडियावर काय टाकले कपल गोल्स. तो काय सांगतोय मला आता माझ्या लग्नाबद्दल हे काय झालं की अशी गोष्ट आहे. दुसरा जर मला भेटतो जिचं नवीन लग्न झालं, अरे खूप चांगलं आहे रे, मदत करते खूप कामात मला, मला मोटिवेट करते, त्याच्याबद्दल गोष्ट काय वेगळी. आपले आईबाप एकत्र राहण्यामागं कारण एकच, एका घरात आहेत, रोज आहेत. आपली आई रोज म्हणते मी आहे म्हणून टिकली, मी आहे म्हणून टिकली. आई कधी घर नाही सोडून गेली. खरे कपल गोल हे आहेत. एखादी नटी नाही जिनं डेट तिसऱ्याला केलं, चौथ्याभर एंगेजमेंट, पाचव्याभर लग्न. ही पहिली डेफिनेशन बदलायला पाहिजे कपल गोलची. आपल्या बापाला ढेरीनं आईचे गाल बाहेर आलेत म्हणून ते कपल गोल होत नाही. तुम्ही ऑब्जेक्टिफाय करताय. खरे कपल गोल हे आहेत. कितीतरी वेळा वाटलं असेल ना आपल्या आईला की नाही बाबा खूप झालं, खूप करायला लागते. पप्पाला पण वाटलं असेल लय संसारात झालं, नाही गिव्ह अप केलं त्यांनी. फसवणूक कोणासाठी आहे माहिती आहे का? तुझी जो अपेक्षा खूप घेऊन आलाय प्रेमात, अपेक्षा घेऊन नका येऊ.
आपले पण आईबापाचं आपल्यावर प्रेम आहे ना, त्यांनी बी अपेक्षा ठेवल्या, आपण केल्या का रे फुलफिल? नाही केल्या ना फुलफिल. मग आपण धोका दिला की प्रेमात आईबापाला, धोकाच दिला ना. आईबापाच्या तुमच्या अपेक्षा होती पंच्याण्णव टक्के पडावे, चांगलं राहावं, शिव्या देऊ नये माझ्या पोरांनी, भांडणं करू नाहीत. कुठल्या अपेक्षा पूर्ण केली आपण? मग धोका दिला प्रेमात त्या, बरोबर आहे. मग तुम्ही पण एखाद्याकडून अपेक्षा ठेवली, काय गॅरंटी आहे की ती अपेक्षा पूर्ण करेल तुमच्यासोबत? अपेक्षा कमी घेऊन चाला, घेऊनच घेऊन नका चालू हे मी म्हणणार नाही, कारण हे हार्ड गोष्ट आहे. एक्सपेक्टेशन हे इनबिल्ड आहे आपली प्रोसेस, सो कमी घेऊन चाला. फसवणूक कोणासाठी? जो अपेक्षा ठेवतो त्याला वाटतं याला माझ्या मनाप्रमाणे काय नाही झालं की मला फसवले, त्याच्यासाठी नक्कीच फसवणूक आहे प्रेम. बॉलिवूडनं खूपच जास्त ड्रामा आणि मसाला टाकलाय प्रेमामध्ये. प्रेम खूप सिम्पल आणि निखळ गोष्ट आहे. तुझे आईवडील माझे, माझे आईवडील तुझे, तुझ्या सवयी पण माझ्या, माझ्या सवयी पण तुझ्या, पण दोघांचं इंडिव्हिज्युअलिटी राहिली पाहिजे, दोघांचे कला राहिले पाहिजेत, पॅशन वर्क राहिलं पाहिजे, हे मध्ये नाही आलं पाहिजे. आपलं ध्येय एकच, दोन फॅमिल्या पुढं नेणे, कारण त्यांनी या दोघांना आपल्याला इथं आणून ठेवले. हे प्रेम आहे माझ्यासाठी की दोन्ही फॅमिल्या पुढं नेणे, आपल्या आईवडिलांना हॅपी रिटायरमेंट देणे, कारण त्यांनी आपल्याला इथपर्यंत आणले. पण आजकाल प्रेममध्ये बऱ्याच गोष्टी आल्यात नाही का, लिबर्टी, अंडरस्टँडिंग, म्युच्युअल अंडरस्टँडिंग, हे हे आत्ता आलंय रे. आमच्या वेळी अकरा दोन हजार अकराला एखाद्या मुलीनं प्रपोज मारलाय, होच म्हणायचं, पोरीनं प्रपोज मारलाय भाऊ, काय म्युच्युअल अंडरस्टँडिंग असतं यात? सो त्या बॅकग्राऊंडमध्ये असलेलं आम्ही इथपर्यंत आलेलो. हे नवीन नवीन गोष्टी आलेल्या आहेत ह्या सगळ्या. आणि वोकॅबलरीच्या मागं नका लपू. पहिली गोष्ट की प्लॅटॉनिक रिलेशन आहे हे, किंवा we are just friends, नाही, नका लपू ह्याच्यामध्ये. हे एक वोकॅबलरीच्या मागे एक एक जमात पूर्ण लपलेली आहे, त्याच्या मागे त्यांनी चिटिंग अलाउड केलेलं आहे. ठीक आहे, that the worst thing that you can do to anyone, cheating किंवा काय. I have been there, done that, माझ्यासोबत पण झालेलं. पण ह्याचा अर्थ असा नाही की मला कोणी चीट केलं म्हणजे पुढची येणारी पण चीट करणार आहे. मी जर सोडून देत असेल तो विषय देतात, बाबा होती ती तशी किंवा होता तो तसा, दिला मी विषय सोडून, नवीन येणारा वेगळा असेल, चार वेळा चीट करू दे, तुमच्या ताकद पाहिजे प्रत्येक व्यक्तीला नवीन वेनं सामोरं जायची. तुम्ही तीच दिवस टॉक्झिसिटी राहिली ना तुमच्या मनात तर तुम्ही संपून जाणार आहे. माझी एक थिअरी जी कधीच पास होणार नाही मला माहिती आहे, कारण आपण सायंटिस्ट नाही. नाईन वनची थिअरी. मला असं वाटतं सरासरी आपल्या आयुष्यात दहा लोक येतात प्रेम करणारे, आणि आपलं सगळ्यांचं नशीब एवढं वाईट आहे की पहिली नऊ लोक टॉक्झिक येतात. ती पहिली तो नऊ लोक आपल्याकडे टॉक्झिक येतात आणि प्रत्येकजण आपल्या थोडी थोडी टॉक्झिसिटी, निगेटिव्हिटी देऊन जातो, बरोबर. आणि दहावा व्यक्ती खूप चांगला येतो जो सगळं आयुष्य तुमचं सॉर्ट करू असतो. पण त्या नवव्या व्यक्तीतली प्रत्येक जणाची टॉक्झिसिटी जेव्हा तुमच्यात राहिली तेव्हा तुम्ही ऑटोमॅटिकली त्या दहाव्या व्यक्तीचा पहिला टॉक्झिक पर्सन होऊन जाता. ॲडवाईस ॲज अ मिड ट्वेंटीजचा मुलगा किंवा सव्वीस वर्षाचा मुलगा जर मला कोणी विचारलं की काय करू आता, सिच्युएशन अशी आहे, ती अशी म्हणते, तो असं म्हणतोय किंवा काय, तुम्ही पहिल्या दिवसापासून रिलेशनशिपमध्ये क्लॅरिटी आणायचा प्रयत्न करा. नाही म्हणायचं तिथं नाही म्हणायला शिका, हो म्हणायचं तिथं हो म्हणायला शिका. प्लस ज्या गोष्टी तुम्हाला हेजिटेट करतायत ना त्या म्हणायला शिका.
आणि एक गोष्ट शिकलोय मी की जर तुम्ही तुमच्या प्रेयसी किंवा प्रियकरापुढं रडू शकत नाही ना, तर तुम्ही चुकीच्या व्यक्तीसोबत आहे. खूप लोकांना असं वाटतं की मी नाही रडू शकत, वीक वाटेल मी, मुलीला पण वाटतं मी वीक वाटेल, का रे? सो मुलींनी पण समजून एखादा मुलगा रडतोय म्हणजे वीक आहे किंवा काय. आणि कॉन्टेंट चांगला कन्झ्युम करा प्लीज, खूप गरजेचं आहे. चार वेब सिरीज बघून प्लेअर बनायच्या नादात जाऊ नका, एखादा खरा माणूस गमवाल किंवा एखाद्या चांगल्या माणसाला प्लेअर बनवून जाल तुम्ही. आपण love ह्या शब्दाला, प्रेमाला खूप ओव्हर व्हॅल्यू केले. आणि एक जी गोष्ट ओव्हर व्हॅल्यू असावी असं मला वाटतं ना, ती आहे respect. त्याला आपण अंडर व्हॅल्यू केलेलं आहे. पहिली गोष्ट आहे, एक सिम्पल गणित समजून घेऊया, प्रेम आणि respect ह्यातला फरक काय, love अँड respect. तुम्ही कुणावरही प्रेम करू शकत नाही, it should come from inside, तुम्हाला आतून यावं लागतं. मग respect तू कुणाचीही करू शकतो, at least as a human म्हणून, की तो माणूस आहे त्याची मला इज्जत करायची, at least basic minimum, bare minimum you can do is respect that person. So माझ्यासाठी प्रेमाची डेफिनेशन सिम्पल आहे की तुमच्या लिबर्टीला, तुमच्या respect ला हात न लावता एखादी गोष्ट तुम्हाला प्रॉस्पर करते लाईफमध्ये, तुम्हाला पुढं नेते, ते प्रेम आहे माझ्यासाठी. आणि प्रेमापेक्षा जर काय महत्त्वाचं वाटत असेल ना तर respect कधीही. आणि मुलींना आणि मुलांना कुणालाही पैसा, प्रेम ह्या दोन्हीपैकी काय नको, प्रत्येकाला respect पाहिजे. प्रत्येक मुलीला, प्रत्येक मुलाला, प्रत्येक जीवाला respect पाहिजे. कारण respect इझिली देऊ शकता तुम्ही, तुमच्याकडे काय नसताना, प्रेम द्यायला ताकद लागते. सो respect देऊया एकमेकाला, प्रेम बिम होईल प्रोसेसमध्ये, झालं नाही झालं ग्रजेस होल्ड नाही करायचे, चांगलं होऊ शकतं.